Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. श्री जोतिबा डोंगरावर पौर्णिमेनिमित्त भाविकांची अलोट गर्दी, गुलाल खोबऱ्यांची उधळण. पौर्णिमेनिमित्त सोमवारी श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर भक्तांची अलोट गर्दी उसळली होती. दख्खनचा राजा म्हणून ओळख असलेल्या श्री ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातून आलेल्या भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांचा ओघ मोठ्या प्रमाणात सुरू झाला होता. संपूर्ण डोंगर गुलालाने न्हालेला दिसून येत होता. मंदिर परिसरात गुलालाची उधळण करत ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषांनी वातावरण भक्तिमय झाले होते. गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगभलच्या जय जयकाराने ज्योतिबा डोंगरावरील वेगळीच ऊर्जा भाविकांनी अनुभवली. परिसरात कुठेही गोंधळ न होता भक्तांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेतले. या विशेष दिवशी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. गर्दीचा विचार करून सुरक्षेची व स्वच्छतेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. नवसाला पावणारा, संकटकाळी भक्तांना मदत करणारा आणि दुष्टांचा संहार करणाऱ्या ज्योतिबा देवाच्या दर्शनाने भक्तांच्या मनात समाधानाचा एक अविस्मरणीय ठसा उमटून गेला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.